काय आहे, भरपूर पाऊस चालू आहे भरपूर. बघा आता मला शिक्षण नाही का कुठं काय जर काम आलं तर साहेब म्हणतो काय इथं सही करा, तर मग मी काय करतो साहेबाला म्हणतो अंगठा आहे साहेब, मग चालेल घ्या अंगठा म्हणते ते. कारण आताच्या काळात अंगठा घ्यायला पण त्यांना बराचसा त्रास होतो, कारण बऱ्याच ठिकाणी अंगठा घ्यावं लागतात, त्याच्यानंतर त्या सह्या कराव्या लागतात, अंगठा बांधावा लागतो, म्हणजे अशा बऱ्याचशाच अडचणी यावं लागल्या आता. कारण आता पहिल्या कधी एवढं काय राहिलेलं नाही. त्याच्यामुळं मी हात जोडून सांगतो या शिक्षणाबाबतीत, शिक्षण कुणाची मुलं असून या पण त्यांनी शिक्षण घ्यावं आणि त्यांच्या आयुष्याची प्रगती बदलून टाकावं, एवढंच माझं सांगणं आहे. हात जोडून विनंती आहे माझी आणि मी आता ठेवतो. नमस्कार मित्रांनो, हे बघा आपली बकरी बसली आहेत आणि म्हणजे लहानपणापासून मला तर शिक्षण माझी आई शिक्षण देत होती, शाळेत मला घालवलं होतं आईनी, पण ते मी काही शाळा शिकलो नाही. शाळा शिकल्या नसल्यामुळं हे मला बकऱ्यांचा व्यवसाय आयुष्यात माझ्या व्यवसाय करावा लागला आणि ही बकरी मला वळावं लागली आता. कारण मी त्या काळात जर मी शिकलो असतो माझ्या काही गोष्टीचा प्रगती बदलली असती. न शिकल्यामुळं काय झालं, मी अडचणीत आलो. आईवडिलांचा काही दोष नाही आतमध्ये, तो माझ्या आयुष्याचा माझा दोष. कारण मी जर शिकलो असतो तर नक्कीच माझं चांगलं झालं असतं काही पण. कारण आताच्या मुलाला पण शिक्षण देतात, जर न घेत त्यांनी नाही घेतलं तर त्यांचा वनवास त्यांना भोगावं लागेल. म्हणजे हा जुना शब्द आला आणि त्यातून एक शब्द असा आहे की नाही शिकले तर त्यांचा त्यांना त्रास, स्वतःला त्रास होऊ शकतो. यापेक्षा घेणं हे महत्त्वाचं आहे आता. कारण माझ्यावरून मी सांगतो या मला किती त्रास होतो या. आता जर माझी 11 वाजता बकरी उठली तर संध्याकाळी 6, 6:30ला बकरी येतात, तर मी तटच उभा बकऱ्या संग, कारण मला बकऱ्या हुसकू लागाय कोण नाही, मी एकटाच आहे. मी पाणी एक बाटली भरून बारकीशी घेऊन जातो, ती दिवसभर काय बाटली पुरत नाही. त्यामुळं पाणी खापल्याच्या नंतर कुठंतरी अशी एक बंगल्याच्या कडेला किंवा घराच्या कडेला बकरी न्यावं लागतात, मग तिथं मागून मग पाणी घ्यावं लागतं. कारण एवढा मला त्रास भोगावा लागला आणि सहन करावा लागला आत्तापर्यंत एवढ्या वयात मला. त्याच्यामुळं काय झालं, माझी मुलं मी शाळा शिकवली, माझी मुलं शिक्षण त्यांना दिलं मी आणि ती पण शिकतात. म्हणजे तर असंच आहे, बदल करणं महत्त्वाचं आहे. कारण ते ते घेऊन जर बसलं तर त्यात काय बदल होणार नाही. एवढी परिस्थिती म्हणजे बेकार आहे. जर माणूस एकदा हुकला ना तर तो आयुष्यभर म्हणजे हुकतच जातो आहे.
कारण निघालो हो बिराड.
चाललंय का बिराड?
हायला बरंच लय अवघड आहे. चिकुल माहिती बाबा.
तरी माळ आहे तरी बार.
हा.
माळ आहे निबार.
अजून जा तळाव पण बिराड राहिले, अजून बरंच राहिले. हा.
काय राहिलंय तळाव एवढा म्हणलं नेऊन टाकावं पुढं पावसाच्या आधी.
घोडी बाकीची कुठं गेली काय? एकच गोड आहे. दुसरी घोडी कुठं गेली काय?
दुसरी गेली तिकडं खाली चरायला.
चरायला गेली. एकच ठेवलं हे गोड.
एकच ठेवलं, दोन गेली तिकडं.
पोलीस कुत्रा पण आहे गोड्या माग.
पोलीस यो.
कुत्र्याला पण घ्यावं लागते काय?
यो मग कुत्रा मारताना समजा लागतंय पोलीस यो.
आयला बरंच लांब बिराड चालले बाबा.
पड खाली यो.
हा.
बरंच लांब चाललंय तुझा मरणात चिखल झालाय.
तुझा पोलीस पळतो या.
पोलीस चालला, वाडा चालला ना, पोलीस राहतो का?
वाडा चालला म्हणल्या पोलीस पण चालला.
हा. पोलीस कुठं ऐकणार आहे?
पोलीस तरी काय एकटा राहतो का तेव्हा?
पोलीस नाही ऐकणार.
ठीक आहे, वाळून गेले लाकूड आखच झाडच वाळले म्हणायचं.
सकाळच्या पारी अजून स्वयंपाक नाही का?
हे झाड पडलंय बघा खाली.
पाऊस लवकरच येतो.
वाऱ्यामुळं झाड पडलंय खाली. एवढी दायना चालली बघा. हे बघा आता आमचं इथं बिराडा आलं. हां, त्या जाग्यावर हे बघा ह्या जाग्यावर आलं. आता तिथली माडी मोडली, आता हिथं माडी बांधायची दुसरी. हो. तर हिथं माडी बांधायची बघा दुसरी. हां.
आता इथं माडी बांधायची.
तिथली माडी आता खाली केली, आता हिथं बांधकाम चालू करायचं बघा या माडीचं. काय सांगायचं, लय अवघड आहे. आता जरा हिथं बिराड खाली करायचं बघा हे. म्हणजे आता नवीन सारं चालू आहे म्हणा. काय आता हे लय अवघड आहे.
तिकडून जायावर का?
म्हणा पाट आहे नाही.
जाऊ माहित खायला घेऊन ते काढू.
हे बघा हे असं आहे. हे बारीक आहे का? लय अवघड. मी काय मेंढर आता बसली आली चरून.
बकरी आली चरून, बसल्या त्या आता हिरवगार गावात खाऊन. आता बसलोय पालापाशी येऊन जरा. आता चाललाय चिया पाणी आता. दिवसभर पण लय ऊन लागतं या. ती काय शिरड बिरड कसं हिरवगार झालं या. बकरी कशी बसल्या ते या. मग काय आहे, लय अवघड आहे. काय चाललंय या?
चिया ठेवलाय.
चिया ठेवलाय वय?
हम्म.
या टायमाला चिया प्यावाच लागतो का?
आता येळाचा रानात कटळून आलो माणूस मेंढरा कोण.
हां.
म्हणलं आधी गोटभर चिया करावं.
चिया प्यावाच लागतो म्हणा.
आणि काय चिया प्यायल्यावर कंटाळा जातो.
पाल तर लांब सशावानी लांब आतमध्ये. सशाच्या कोपीगत कोपी. काय दिवसभर ऊन पण लय लागते.
उन्हाने माणूस हैराण गायरान झालं. हैराण गायरान झालं उन्हाने.
लय उकाडते ऊन पण मांदळ. हे डबडं घेतलं, त्या डबड्याचीच खुर्ची बनवली आपली. काय सांगायची आता, खाली बसता पण येईना. डबड्याची खुर्ची बनवली. या चिया प्यायला मग आता काय आहे? मित्रांनो, चिया प्यायला या. आलो दिवसभर बकरी वळून. आता दूध बिदूध टाकून चहा बनवलाय आणि बुकी बुकी जास्त टाकले, कडकडीत चहा बनवलाय जरा. म्हणजे जरा माणसाचा एक आळूस, जुनी लोकं सांगायची चहा प्यायला की आळूस जातो जरा, आणि जेवण पण जरा दमाने जातं, कारण चहा प्यायल्यावर लगेच माणूस जेवत नाही, जरा भूक पण मरते चहाने. असा शास्त्र आहे जुना, जुन्या लोकांचा, ते अजूनपर्यंत टिकावला आहे आणि चाललाय पण. या चहा प्यायला आता, या आपण समधी चहा पिऊ. अवस्था म्हणजे बेकार चालू आहे. काय आहे पाऊस बघा, पावसामुळे विचार नाही राहिला, एवढा मोठा पाऊस पडतो या. कारण लयच मोठा पाऊस पडतोय म्हणजे काय आहे, एकदम बेकारी झाली, बेकारी. काय आहे बघा, लय बेकारी झाली लय. आता या बकऱ्यावाल्यांचं बघा लय हाल, रस्त्याने चालले ते घाटातून बकरी, लय हाल चालले ते. बरीचशीच अवस्था चालली आता, काय सांगायचं, लय मोठा वनवास आहे.
आम्ही थांबलो इथं रायगडमध्ये आणि मुसळधार पाऊस लागला या. काय सांगायचं, लय अवघड परिस्थिती झाली या. मग काय हे बघा, लय परिस्थिती बेकार झाली हो, लय बेकार. I I I I I I, काय आता ही बकरी जनावर कशी राहायची? लय वाईट परिस्थिती झाली लय. अरे बघा पाऊस बघा, लय भरपूर पाऊस, लय भरपूर पाऊस. काय आहे, लय अवघड. हे काय मी आका भिजलो, बंडी बिंडी काढली, जरा शर्ट काढला. लय हळद चालली लय. नमस्कार मित्रांनो, ह्या बघा जांभळ आहे. या जांभळीला भरपूर जांभळं लागलेत. पण आता काय झालं, पाऊस पडायला सुरुवात झाल्यामुळं पिकल्यात भरपूर, पण ती गळायला लागली पावसामुळं. म्हणजे म्हणजे बकऱ्यांना पण खाता येणार किंवा माणसाला तर नाहीच खाता येणार, कारण ती पावसामुळं एकदम चिकचिक झाल्या त्या. पण ह्या वर्षी भरपूर जांभळं आली होती. म्हणजे चांगलं वातावरण होतं, पण आता कसं झालं, पावसाचं वातावरण पण ह्या वर्षी लवकरच झाल्यामुळं सर्व गोष्टी तापमानच लय होती. कारण ह्याच्या मागं जर आली असती तर बकऱ्याने पण भरपूर खाल्ली असती, कारण बकऱ्याला पण जांभळाची इतकी आवड आहे, भरपूर आवड आहे जांभळांची सुद्धा. आणि जांभळा करता पळत जाणार, जांभळं आंबं का तर ह्या रानाचा जंगलच जवळ आहे ना, त्याच्यामुळं भरपूर जंगलात आंबं जांभळं करवांद अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत. पण आता बघा डोंगर पण हिरवागार झाला, कारण पाऊस पडायला लागला की शेवटी उन्हाळभर ते तापलेलं रान झाडं आता एकदम हिरवीगार झाली बघा ना. अजून एक 8 दिवसांनी तर भरपूर हिरवीगार होणार, पाहिजे तेवढी हिरवीगार होणार. आता ही आमची ताडपत्री पण दिसते त्यातमध्ये, कारण आमची म्हणजे एक गरज आहे म्हणायची ताडपत्री, एक तंबू मारलाय पण ते गरज दिसते.